नमस्कार मंडळी, PCMC.न्यूजच्या नवदुर्गा या मालिकेत तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यातल्याच अशा मैत्रिणींना आपण भेटतोय ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात आपली कामाची मोहर उठवत आहेत. आज आपण भेटणार आहोत pimpri चिंचवडमधल्या पहिला महिला आमदार उमाताई खापरे यांना. pimpri चिंचवड महापालिकेत त्यांनी नगरसेविका म्हणून 2 वेळा काम केलंय. भाजपमध्ये विविध महिला क्षेत्रातली पदं भूषवली आहेत. त्यांचं सामाजिक कामसुद्धा सुपरिचित आहे. स्थानिक प्रश्न, महिला सक्षमीकरण, विकास कामं यात त्यांनी भरीव काम केलंय. उमाताई, आपलं स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
आमच्या प्रेक्षकांना आणि आम्हाला सगळ्यांनाच तुमचा राजकीय प्रवास समजून घ्यायला आवडेल.
<clears throat> खरं पाहिलं तर राजकारणाशी काहीच गंध नव्हता.
बर.
म्हणजे न्यूजपेपर उघडला तर नाटक आणि पिक्चरचंच डायरेक्ट बघायचं, त्याच्या पलीकडे काही माझं घेणं देणं नव्हतं.
बर.
परंतु मी प्राईड स्पोर्ट्स क्लब असेल त्याच्या माध्यमातून, वैशाली माळगी सगळ्यांनाच माहीत आहे, त्या माध्यमातून सांस्कृतिक स्पोर्ट्समध्ये होते.
हं. हं. हं.
अखिल भारतीय नाट्य परिषदेची सल्लागार होते.
बर.
झनकार ग्रुप आमचा होता दांड्याचा, त्याच्या मार्फत आम्ही दांड्या कॉम्पिटिशनमध्ये उतरत होते.
हं.
म्हणजे लोकांशी परिचित होते, परंतु राजकारणाशी काही घेणं देणं नव्हतं.
हं. बर.
आणि OBC ward झाला महिला, आणि महिला OBC ward झाल्यानंतर डॉक्टर सुनीता कुलकर्णी आणि प्रमोद कुलकर्णी माझे फ्रेंड्स होते, ते असतील, आमचा पंकज थोरात, मुकुंद कुलकर्णी असे लोक माझ्याकडे आली की म्हणे OBC ward झालाय, तुम्ही उभ्या राहा.
हं, हं. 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 बर.
म्हटलं OBC म्हणजे काय?
इथपासनं सुरुवात.
इथपासनं सुरुवात. काय आम्ही मुंबईचे, आम्हाला काही त्याच्याशी फार काही असं घेणं देणं नाही.
नाही, बरोबर आहे.
मग मला लोकांनी आणून सांगितलं की तुम्ही सोनार म्हणजे OBC आहात. आमचा एक प्रमोद निसळ म्हणून कार्यकर्ता होता, त्यांनी पुस्तक आणून दाखवलं तुम्ही OBC आहात.
हं, हं.
तर आम्ही म्हटलं नाही, पण मला नाही उभं राहायचंय.
हां, हां.
मग ती माझी मैत्रीण रोज संध्याकाळी पुण्यातनं डॉक्टर होती, यायची आणि माझ्या घरी थांबायची, उमा हो म्हण.
हं. अरे बापरे!
आणि जवळजवळ मी एक महिन्यानंतर, म्हणजे मिस्टरांच्या मनात होतं व्हावं, पण त्यांनी कधी मला कंपल्शन नाही केलं, ते त्यांना सांगायचे.
हां, हां. हं. बर.
आणि मग त्या निवडणुकीची तिकीट घेऊन मी राजकारणात प्रवेश केला आणि निवडून आले.
बापरे! बर. पण मग मिस्टरांची इच्छा होती म्हणजे त्यांना राजकारणाचा काही अनुभव?
असं त्यांना राजकारणाशी गंध होता. माझे सासरे ज्या वेळेला संघ RSSची स्थापना झाली त्याला मुंबईमध्ये त्यांनी आणि त्यांच्या ग्रुपनी मिळून ती स्थापना केली होती.
हां. हं, हं. हं. हं.
त्यामुळे आमच्या घरामध्ये संघ परिवार होता.
हं.
माझा दीर संघात जात होता, त्या माध्यमातनं वातावरण भाजपचं होतं आणि मिस्टरांना इंटरेस्ट होता, पण त्यांनी मला कधी दबाव नाही आणला.
हं. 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 हं.
आणि मैत्रिणी ह्या सर्वांच्या माध्यमातनं असेल, तिकिटीसाठी संजय मंगोडेकर आमचा कार्यकर्ता जुना, त्याच्या माध्यमातनं असेल की नाही नाही तुम्ही यांना तिकीट द्या.
हं. हं.
वसंत वाणी होते त्यावेळेला आमचे अध्यक्ष, आणि त्यावेळेला तिकीट घेतलं आणि राजकारणात प्रवेश केला आणि निवडून आले.
बर. हं, हं.
आणि लगेचच एकाच वर्षामध्ये माझं वर्षभराचं महापालिकेचं काम बघून माननीय गोपीनाथजी मुंडे दिवंगत ते होते ते, आणि आमच्या त्यावेळेच्या अध्यक्ष कांताताई नलावडे, त्यांनी मला महाराष्ट्राची महिला मोर्चाची कोषाध्यक्ष ट्रेझरर म्हणून महाराष्ट्रात घेतलं, पदाधिकारी म्हणून.
हं. बर. ओके. लगेच म्हणजे?
एका वर्षातच मी 98ला गेले, 97ला मी राजकारणात आले, 98ला मी संघटनेचं पद घेतलं ते.
हो. हां, हां. हं.
आणि माहीत नाही काय योगायोग होता, त्यांनाही कांताताई नलावडे म्हणायचा की नाही मला तू खूप आवडलीस आणि तुझं काम आवडलं वर्षभराचं, म्हणून त्यांनी मला महाराष्ट्राची मी महिला मोर्चाची कोषाध्यक्ष ही 1998 साली झाली.
<chuckles> हां, हां. हं. बरं.
आणि तिथून संघटनेचा प्रवास माझा सुरू झाला.
सुरू झाला.
मग महापालिका प्रशासन आणि संघटना ही त्या माध्यमातून जी सुरू झाली ते प्रदेशाध्यक्षपर्यंत असं.
हं, हं. बरं. ताई, मला आत्ता तुम्ही मगाशी म्हणालात की मी जाहिराती बघायची नाटक सिनेमांचा, तर कलाक्षेत्राची आवड होती का?
मला कलाक्षेत्राची आवड होती.
म्हणजे नेमकं काय?
म्हणजे सांस्कृतिक क्षेत्रामधले म्हणजे मला काय, मी बाथरूम सिंगर आहे, पण मला गाणी आवडायची, नाटकं बघायला आवडायची, पिक्चर बघायला आवडायचे.
<laughs> हां. हं, हं. बरं.
आणि जो झंकार ग्रुप होता त्याच्याने आम्ही दांड्यातमध्ये गेलो, दांड्या कॉम्पिटिशन्समध्ये.
हं. हां, हां. हं.
आणि माझ्या मैत्रिणीचा प्राईड स्पोर्ट्स क्लब होता, मग स्नेहसंमेलन असेल, तिचे सांस्कृतिक कार्यक्रम असेल, ह्याची आवड मला होती.
हां. हं, हं. बरं.
मी कुठे ॲक्टिंगला वगैरे नव्हते, परंतु <laughs> नाही
पण चाललं असतं खरं तर. <laughs>
तशा ऑफर होत्या पण काही त्या भानगडीत नाही पडले.
हां, बरोबर.
पण त्या माध्यमातनं मी ती आवड असल्याकारणाने लोकांपर्यंत होते, त्यामुळे लोकांकडनं मला मागणी केली गेली की ताई तुम्ही राजकारणात यावं आणि चांगल्या महिलांनी राजकारणात यावं.
हं. बरोबर. नक्कीच. हा खूप वेगळेपण आहे ताई, कारण कसं होतं की एखादा उमेदवार स्वतःला लोकांवरती थोपवतो.
हो,
तुमच्या बाबतीत तसं नाही घडलं, लोकांनी तुम्हाला निवडलं.
तसं नाही घडलं, लोकांनी मला निवडलं.
तर जेव्हा नगरसेविका म्हणून पहिल्यांदा तुम्ही निवडून आलात तेव्हा काय कामं केलीत एकतर, कारण 2 वेळा तुम्ही नगरसेविका म्हणून निवडून आलात, तर एक तर पहिला तो अनुभव कसा होता, एकदम पडलेली जबाबदारी, काय काय कामं तुम्ही केलीत?
हो, मी नगरसेविका झाल्यानंतर पहिल्यांदा आता मी दिवंगत काळुसकर साहेबांची आठवण येते मला, त्यांनी मला शिकवलं की पत्र कशी तयार करायची आणि कोणते कोणते डिपार्टमेंट वेगळे असतात, त्यातनं सुरुवात अभ्यासाची होती.
हं. बरं. हं, हं. हां.
आणि ते करत असताना महिला बालकल्याणच्या माध्यमातून म्हणजे आवर्जून उल्लेख करायचा वाटतो की ज्या महिला व्यवसाय करतात, बचत गट असतात, वस्तू बनवतात, तर त्यावेळेला आम्ही आत्ता जे पवनाथडी आणि हे सगळे मोठे मोठे होत आहेत, जत्रा होत आहेत, परंतु आम्ही सुरुवात केली या शहरामध्ये की प्रत्येक वॉर्डमध्ये महिलांचा विक्री केंद्र, जे व्यावसायिक विक्री केंद्राचं, मग काही जणांच्या चकल्या अमेरिकेपर्यंत पोहोचल्या.
हं, हं. हो, त्या जत्रा वगैरे. हो, हो. बरं. हं, हं, हं. वाह!
महिलांनी खूप चांगल्या पद्धतीने पुढे आला. म्हणजे व्यवसायामध्ये महिलांनी यावं, नुसतेच बचत गट आणि हे न करता त्या माध्यमातनं, त्यामुळे तो एक विषय खूप चांगला त्यावेळी घडला.
हं. बरोबर. हो, हो. हं, हं.
तसंच प्रशिक्षण वर्ग, जे आत्ता महिलांसाठी प्रशिक्षण वर्ग सुरू आहेत, जसं असेल शिलाई मशीन असेल, पार्लर असेल, खडू बनवणं, हे सगळ्या गोष्टी होत्या, तर त्यावेळेला त्या आम्ही सुरू केल्या आणि त्या माध्यमातून आता महिलांना हे शिकवणं होतं, ग्रुप ग्रुपनी महिलांना प्रशिक्षण दिलं जातं, बचत गटाच्या माध्यमातून महिला आहेत, व्यवसायात महिला आल्या आणि स्वयंभू होणं महिलांनी हा एक उद्देश की बाबा तिने तिच्या पायावर उभं राहणं आणि घराला आपली साथ घरच्यांना देणं हे एक माध्यम होतं आणि एक ताकद असली की आपल्याला करता येतं.
हो, हो. म्हणजे काय? हो, हो. प्रश्नच नाही. हो, हो. नक्की, नक्की. आणि कदाचित तुम्ही महिलांना त्यांच्यातली ताकद ओळखायला शिकवली.
ते केलं, ताकद ओळखायला शिकवली, असं
कारण कसं असतं की घरी बसणारी जी गृहिणी असते तिला वाटतं की मी काही कमवू शकणार नाही, पण या माध्यमातून त्यांना तो एक खूप चांगला प्लॅटफॉर्म.
कमवू शकणार नाही. चांगला प्लॅटफॉर्म मिळाला.
येस, खूप. आणि महिला मोर्चा अध्यक्ष तुम्ही झालात जेव्हा, तेव्हा काय असे खास उपक्रम महिलांसाठी, कारण एक तुम्ही महिला आहात, तिची दुःख वेदना तुम्ही जाणून घेऊ शकता, तर त्यासाठी तुम्ही काय वेगळे काही उपक्रम राबवले का?
हो. पहिलं तर महिला मोर्चा अध्यक्ष झाल्यानंतर मी संघटना मजबूत करण्यासाठी प्रवास केला. माझा पूर्ण प्रवास महाराष्ट्रामध्ये 2 वेळा झाला.
बरं.
म्हणजे नंदुरबारचा तलासरी असू दे किंवा गडचिरोलीचा भाग असू दे, गोंदिया गडचिरोली हा भाग असू दे, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्ण प्रवास झाला.
हो.
परंतु ते करत असताना सक्षमीकरण महिलांचं, की सक्षमीकरण आणि महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार त्या संदर्भामध्ये आपण लाठीकाठी शिकवणं, त्यांच्यापर्यंत पोचून त्यांना सक्षम करणं, ह्या माध्यमातून ते केलं. पण प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक प्रवास करून निवडणुका असेल, निवडणुकीच्या माध्यमातून असेल, महिलांचं निवडून येणं असेल आणि आपल्यावरती असणारा आत्मविश्वास महिला म्हणून, कारण महिला ही एका वेळेला 4 शेगड्यांवरती काम करते, म्हणजे एका ठिकाणी फोडणी घालते, एका ठिकाणी हलवते, एका ठिकाणी पोळ्या लाटते.
खरंय, अगदी खरंय.
ही तिची सक्षमता आहे. ती सक्षमता तिने तिची ओळखली गेली पाहिजे. मग ते करत असताना राजकारण करणं, त्या राजकारणामध्ये काम करणं आणि मग स्वतःसाठी उभं राहणं, स्वतःच्या स्वयंभूसाठी, स्वतःच्या रक्षणासाठी सुद्धा उभं राहणं, या माध्यमातून मी काम केलं.
हो, हो. म्हणजे प्रवासातून काय ज्या अडचणी आल्या लोकांच्या तुम्हाला समजल्या, त्या निवारण्याचा प्रयत्न केला.
समजलं त्या मग योजनांच्या माध्यमातून असेल, योजना पोहोचवणं, त्यांच्यापर्यंत करून घेणं, अशा सगळ्या गोष्टी केल्या.
हो, हो. नक्कीच, नक्कीच. हो. तुम्ही pimpri चिंचवड विभागामध्ये अनेक वर्ष आहात, तर इथल्या नागरिकांच्या नेमक्या समस्या काय जाणवतात तुम्हाला एक सामान्य नागरिक म्हणून सुद्धा?
काही ठिकाणी पाण्याचे प्रश्न आहेत.
हां.
सध्या परिस्थितीमध्ये ट्राफिक हा विषय खूप मोठा आहे, की ट्राफिक हा विषय मोठा आहे, पाण्याचा प्रश्न हा आहे, तसंच इथल्या नद्यांचं स्वच्छीकरण करणं हा एक विषय आहे.
अगदी खरं आहे. हो, हो.
ह्या समस्या या शहरातल्या प्रामुख्याने मला जाणवणाऱ्या आहेत की ह्या आहेत.
आणि त्या हां.
डॉग्सच्या संदर्भातले आहेत, त्याही काही ठिकाणी चे प्रश्न आहेत, तेही या माध्यमातून पाहिले गेलेले आहेत.
हो, हो. आणि त्या सोडवण्यासाठी काय करावं असं एक वाटतं म्हणजे?
शासनाच्या माध्यमातून पाणी योजना जी आहे ती मोठ्या प्रमाणात केली गेली, मागच्या वेळेला पण केली. आमचे महेशदादा लांडगे आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा असेल, शंकर भाऊ आहेत त्यांच्या माध्यमातून, अश्विनीताई आमदार होत्या, आता अमित गोरखे सुद्धा आहेत, तर त्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न सोडवणं.
हो.
तसंच आत्ताचा रिसेंटली जो विषय होता तो होता DP प्लानचा.
हां, हां.
म्हणजे काही जणांच्या घराच्या बाजूनीच रस्ता गेला आणि काही जणांचे बाबा जागा आरक्षण त्याच्यावरती पडलं जे गरजेचं नव्हतं.
हो, हो. बरोबर आहे.
काही जण म्हणजे आमच्याच chindhwadच्या भागामध्ये सोसायट्यांच्या मागे स्मशानभूमी जी आहे त्या माध्यमातले प्रश्न होते आणि हा DP plan रद्द करावा म्हणून स्थानिक आम्ही सगळ्या आमदारांनी प्रयत्न करून तो थांबवण्याचा प्रयत्न विधान परिषदेमध्ये असेल, विधान भवनामध्ये असेल, आम्ही त्या माध्यमातून तो थांबवण्याचा नागरिकांचा खूप मोठा प्रश्न हा होता.
हो.
इवन नागरिक रस्त्यावरती पण उतरले होते, आंदोलनात पण उतरले होते. तर त्या नागरिकांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभे आहोत. <clears throat> हे विधान परिषद, विधानसभा याच्यामध्ये आमचं हे केलं.
बरोबर.
इंद्रायणी नदीचा आता निधी मिळालेला आहे स्वच्छ करण्याच्या संदर्भातला, कारण आळंदीसारखं ठिकाण आहे, देहू आळंदीसारखं ठिकाण आणि तीर्थक्षेत्र आहे, तर ती समस्या खूप मोठी होती आणि आता त्याला निधी मिळालेला आहे आणि ती स्वच्छ होणार आपली नमामी गंगेच्या याच्यातनं इंद्रायणी गंगे होणार आणि हा खूप मोठा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे.
हां. हो, हो. तीर्थक्षेत्रच आहेत. वा वा. वा, खूपच छान. आता हा झाला म्हणजे नागरिकांचाही प्रश्न, पण इतर जे आरोग्यविषयक किंवा शिक्षणविषयक प्रश्न आहेत त्याबद्दल तुमच्या काही योजना आहेत का, किंवा तुम्हाला काय वाटतं होणं गरजेचं आहे?
आरोग्याविषयक ते जे स्वच्छतेच्या माध्यमातून आहे आणि मी नागरिकांना आता आव्हान करीन की महानगरपालिकेला प्रथम महानगरपालिकेला बक्षीस मिळालं आपल्याला स्वच्छतेचं, परंतु ते करत असताना नागरिकांचा सहभाग, कारण माननीय नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून स्वच्छता हा विषय आल्यानंतर आज लहान मुलगा पण चॉकलेटचं हे टाकायला असं धजावतो की अरे नाही नाही टाकायला पाहिजे, पण नागरिकांनी सुद्धा ते लक्षात ठेवायला पाहिजे.
हो. हां. हो. बरोबर. हो, हो.
आम्ही जेव्हा बाहेरच्या कंट्रीमध्ये जातो तिथे बघतो की आम्ही कचरा टाकायचा नाही कारण दंड लागतो, तर हाच विषय नागरिकांनी जर घेतला तर स्वच्छता ही आपल्या शहरामध्ये तर आहे, पण ती अजूनही चांगली राहील असं मला वाटतं.
हो. नक्कीच. बरोबर आहे. आणि शिक्षणाच्यासाठी तुम्हाला काय वाटतं की काय होणं गरजेचं आहे अजूनही?
असं शिक्षणाच्या बाबतीमध्ये तसं पाहिलं तर pune हे शिक्षणाचं माहेरघर मानलं जातं.
हो.
आता बऱ्याचशा संस्थांनी pimpri चिंचवड शहरामध्ये सुद्धा शैक्षणिक आलेले आहेत, त्या माध्यमातनं बाहेरचा नागरिक सुद्धा शिक्षणासाठी या शहरामध्ये येतो आहे.
हो.
त्यामुळे शैक्षणिक सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या शहरात सुरू आहे आणि प्रामुख्याने संस्था आहे, DY Patil असतील, इंदिरा असतील, त्या माध्यमातून आहे.
हो.
इवन मराठी शाळा सुद्धा राहिली पाहिजे ह्याच्यासाठी ज्यांचे प्रयत्न सुरू आहेत, जसं फॉर एक्झाम्पल माटे शाळा आहे, ती एक शाळा आहे.
हो, नक्कीच.
परवा एक चाफेकर शाळेमध्ये मी गेले होते आणि लहान लहान मुलं होती, तर त्यांच्यासाठी सुद्धा माझी इच्छा आहे की आपण काहीतरी करावं.
हो.
तर त्या माध्यमातून मराठी शाळा महानगरपालिकेकडनं सुरू आहे, महानगरपालिकेकडनं सुरू आहे, परंतु इतर सुद्धा शाळांच्या माध्यमातून आज मराठी शाळा टिकली पाहिजे असं मला नक्कीच वाटतं.
हो, पण आपणही केलं. नक्कीच, नक्कीच. नुसतं म्हणून फायदा नाही, त्यासाठी ॲक्टिव्हली केलं पाहिजे.
ॲक्टिव्हली व्हायला पाहिजे.
राजकारणाचा प्रवास काही सोपा नाही आहे ताई, कारण एक नोकरी करणं किंवा एखादा व्यवसाय करणं तुलनेने सोपं म्हणू शकतो आपण, पण राजकारणात काम करायचं म्हणजे कुटुंब आहे, घर आहे, आपल्या जबाबदाऱ्या आहेत, स्वतःचं आरोग्य आहे आणि शिवाय राजकारणातला परफॉर्मन्स. तर आव्हानं कशी पेलली तुम्ही?
आव्हानं म्हणजे मी आता आवर्जून उल्लेख करेन माझ्या मिस्टरांचा.
हां.
माझ्याकडे मी नगरसेविका असताना एक काळ असा आला होता की माझ्यावरती खूप काही एलिगन्स, म्हणजे आता 38 वय होतं, मी खूप लहान होते त्यावेळेला, तुम्ही समजू शकता की काय एलिगन्स.
हां. नक्कीच, नक्कीच.
पण 15 दिवस मी घरातनं बाहेर नव्हते पडले. माझ्या मिस्टरांनी सांगितलं की ह्या सगळ्याला तोंड देऊन जेव्हा तू बाहेर पडशील तेव्हा तू राजकारणात टिकशील.
हं. हं.
आणि घरचं जे आहे पाठिंबा, जो म्हणजे मिस्टरांचा असेल, माझ्या दोन्ही मुलांचा असेल, जयदीप खापरे माझा मुलगा आहे, मनाली खापरे मुलगी आहे, तर ह्या मुलांनी मला सपोर्ट केला, मिस्टरांनी सपोर्ट केला आणि काही लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला की पुढे जाते, थांबवलं पाहिजे.
हं. हो. बरं. हं. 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 ते आपल्याकडे आहेच आहे ना, कोणी पुढे जात असलं की हो.
हां, पुढे जात असलं की थांबलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी बऱ्याच जणांनी प्रयत्न केला.
हं.
म्हणजे मला आठवतं एकदा मी महापालिकेमध्ये एका, नाव नाही घेणार, त्यांना मी असं म्हटलं की मी राजकारणात आहे, भजनी मंडळ किंवा कीर्तन मंडळात नाही आहे.
हां.
हे वाक्य माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं होतं की तुझ्यावरती आरोप होतील परंतु त्यातनं पुढे गेलं पाहिजे.
बरोबर.
मी तेव्हा त्यांना सांगितलं, मी हत्तीची चाल चालणार, कुत्रा भुंकला म्हणून वळून नाही बघणार.
अगदी बरोबर आहे.
आणि मला जो त्रास झाला, ज्या माध्यमातून मला त्रास झाला, त्याच्यासाठी माझ्या मिस्टरांचंच हे वाक्य होतं की तुला असं जायचं आहे.
हं. हं. वाह!
आणि त्यामुळे मी माझ्या फॅमिलीमुळे, माझ्या घरच्यांमुळे, आणि आजही माझी सून हे सगळं घर सांभाळते, सगळं व्यवस्थितपणे करते, त्यामुळे मी बाहेर पडू शकते आणि मी काम करू शकते.
हं. हो. अगदी खरं आहे. हो, हो.
आणि हे करत असताना राजकारणामध्ये यावं महिलांनी, हे मी आवर्जून सांगेन.
हं, हं, हं. हं, हं.
आणि पूर्वीचं राजकारण आणि आताचं राजकारणामध्ये खूप फरक आहे.
हं.
आताच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जर पाहिलं तर डॉक्टर, वकील, जज, सुशिक्षित वर्ग आहे.
सुशिक्षित. हो.
आणि जोपर्यंत राजकारणामध्ये सुशिक्षित वर्ग येत नाही, जोपर्यंत युवा वर्ग येत नाही, तोपर्यंत राजकारण सुधरू शकत नाही.
हो.
राजकारण राजकारण म्हणजे काय हो, तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा राजकारण घडतं, परंतु त्याला तुम्ही तोंड देणं आणि ह्याच्यासाठी चांगली लोकं बाहेर येणं अतिशय गरजेचं आहे.
सगळीकडे. हो. खरंय.
आणि हे एक माध्यम आहे समाजामध्ये काम करायचं.
नक्कीच, नक्कीच.
ही एक ताकद आहे. आजही मी महिलांना म्हणते की एक ताकद आहे तुम्हाला काम करण्याची, तुम्ही बाहेर या आणि आपल्या समाजामध्ये जे सुधरवायचे आपल्याला, ज्या काही गोष्टी सुधरवायच्या ज्यात आपल्याला चुकीचं दिसतंय ते एक महिला म्हणून करू शकतात.
हो. हो. नक्कीच, कारण महिला संवेदनशील असते, तिला अडचणी आणि प्रॉब्लेम्स लवकर कळतात, त्यामुळे
लवकर कळतात. त्यामुळे आणि आमदार झाल्यानंतर तर विधान परिषदेमध्ये प्रश्न मांडणं, त्याच्यावरती जाणं.
हो, हो. मी तिकडे येणारच होते आता. तर त्याबद्दल सांगा की असे कुठले महत्त्वाचे प्रश्न मांडले, आणि प्रश्न मांडले खूप जातात हो, पण निकाली लावणं ही खूप मोठी कला आहे, तर त्याबद्दल सांगा जरा आम्हाला.
<laughs> एक तर मी विषय सांगेन की एका शाळेमध्ये त्या मुलीवरती अत्याचार झाला.
बरं.
असं एक चंद्रपूर या समथिंग चिखली वगैरे त्या साईडच्या असे मुख्याध्यापकांनी केला. तो विषय जेव्हा पेपरमध्ये आला त्यावेळेला मी तो मांडला सभागृहामध्ये ऐनवेळचा विषय म्हणून, आणि त्या मुख्याध्यापकांवरती कारवाई केली गेली. ही ताकद आहे त्या सभागृहाची आणि ते उच्चस्थानीय सभागृह आहे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
त्यानंतरचा एक विषय मी आवर्जून उल्लेख करेन की काही भागामध्ये काही कंपन्यांना आग लागली होती, तिथल्या काही लोकांना जे त्यांच्या मध्ये जळून गेले किंवा काही हे झालं त्यांना सहकार्य मिळणं गरजेचं होतं.
हां, हां.
तो एक चांगला विषय त्या माध्यमातून झाला. आणि आवर्जून उल्लेख करीन असा आहे की आपल्याकडच्याच कुलकर्णी बहिणी दोघी जणी होत्या, शिक्षकच्या मुली.
हां, हां.
वरच्या गव्हर्नमेंटमध्ये, केंद्र सरकारमध्ये GR असा आहे की जी मुलगीची आई वडील गेले आणि त्यांची पेन्शन असेल तर ती पेन्शन त्यांच्या जी मुलगी आहे तिच्या हयातीपर्यंत, जर ती विधवा असेल, जर ती डिवोर्सी असेल, जर ती अविवाहित असेल तर तिच्या हयातीपर्यंत तिला ती मिळायला पाहिजे.
बर. ओके.
आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये तो GR नव्हता, ते कायदा नव्हता.
बर.
तर तो मला कुलकर्णी बहिणी ज्या आहेत आमच्या chindhwadच्याच, त्या भेटल्या आणि ताई असा असा प्रॉब्लेम आहे, हा GR आहे, तुम्ही हा GRमध्ये जर काम केलं तर जास्त बरं होईल. आणि आज म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मी धन्यवाद मानेन की मी तो विषय मांडला, तो मार्गी लागला आणि आज तो GR निघाला. म्हणजे त्याला वर्ष झालं GR निघून, आणि त्या मुलीला, महिलेला 10,000 रुपये मिळतात. तिलाच नाही तर बऱ्याचशा मुली ज्या अशा आहेत ज्या कमवत नाहीत, ज्यांचा प्रश्न आहे, त्यांना हा आधार म्हणजे आईची किंवा वडिलांची पेन्शन ही त्यांच्यानंतर गव्हर्नमेंटच्या मधली त्यांना मिळते.
त्यांना एक आधार आहे. बरोबर आहे. नक्कीच. हो. बरोबर आहे. हो.
हे एक खूप समाधानकारक आहे की हा विषय मांडला आणि त्यांना ते मिळाले.
प्रश्नच नाही. हो.
मग सरोगसी, आपल्या मुलींचे मासिक पाळीचा प्रश्न असतो, नंतर मुलींना लसीकरण असतं, जे सर्वायवल कॅन्सर होतो त्या कॅन्सरमधले लसीकरण झालं पाहिजे, तो मुद्दा मी मांडला आहे, त्याच्यासाठी काम चालू आहे.
हं, हं. हां, हां. हो. हं. हं.
आणि माझी मागणी आहे की ज्या शालेय विद्यार्थिनी आहेत त्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये त्यांच्या वयाच्या 9व्या वर्षानंतर त्यांना ते दिलं जातं लसीकरण, जो आत्ताचा आरोग्याचा फार मोठा प्रश्न आहे की सर्वायवल कॅन्सर, ओटीपोटाचा कॅन्सर होतो महिलांना आणि आपण महिला लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे त्याची लस ही त्या वयाच्या 9व्या वर्षीपासनं गव्हर्नमेंटनी फ्रीमध्ये द्यावी, कारण ती खूप कॉस्टली आहे, डॉक्टर पण सजेस्ट करत नाही.
हं. दिलं जावं. हं, हं. हो, हो. हं, हं, हं. अगदी खरं आहे. आधीच. हं, हं.
मी इव्हन मला माहीत नव्हतं, मी एका कार्यक्रमामध्ये गेली आणि तिथे मला ते कळलं की हां, माहीतच नसतं.
हो. बरोबर. हां. हो, कारण प्रिव्हेन्शन आहे हे माहितीच नसतं. हो, हो.
तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं, ते लस आपल्या मुलीला देणं, कारण त्याच्यानंतर मला असं वाटतं की 9 वर्ष, नंतर काहीतरी 16 वर्ष, नंतर 32 वर्ष, असं ते स्टेप बाय स्टेप आहे, पिरियडमध्ये आहे.
हं. हं. पिरियडप्रमाणे. हो, हो, हो.
तर तो एक विषय मार्गी लावायचा प्रयत्न करते आहे आणि तो मार्गी लागेल, कारण मंत्री महोदयांनी शब्द दिला की लागेल मार्गी, नक्कीच होणार.
वाह! हं. तुम्ही मनावर घेतलंय म्हणजे नक्कीच होणार. <chuckles> ताई, आगामी काळामध्ये तुमच्या मतदारसंघात असू देत किंवा या pimpri चिंचवड परिसरात काय सुधारणा व्हाव्यात किंवा काय तुमचे आगामी उपक्रम आहेत, व्हावेत असं वाटतंय?
आगामी काळामध्ये तुम्हाला जसं मगाशी म्हटलं की नदी सुधार हा विषय आहेच.
हं. हो, महत्वाचा आहे.
ट्राफिकचा जो प्रश्न आहे तो फार मोठ्या प्रमाणात आपल्या शहरात आहे.
हो. हो.
आता मेट्रो आपल्याकडे येते आहे, मेट्रोमुळे आपली निगडीपर्यंत जाते, निगडीनंतर चिखलीला सुद्धा मेट्रो जाणार, हिंजवडीला सुद्धा आपली वाकड मार्गे जाणार.
हो. हं. हं.
तो पूर्ण व्हावा लवकर, की जेणेकरून जी गाड्या जितक्या रस्त्यावरती आहेत तर लोक मेट्रोनी जातील आणि ट्राफिक जो आहे तो कमी होईल या माध्यमातनं.
हं, हं. खरं आहे. हं, हं. हं, हं.
नंतर काही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहेत जे मुलांना खेळण्यासाठी असलं पाहिजे, जे आता आपल्या शहरामध्ये ते अण्णासाहेब मगर होतं, तिथे स्पोर्ट्सचं होतं, तर तिथे एक मोठा प्रोजेक्ट आहे, तर तो प्रोजेक्ट लवकर पूर्ण व्हावा आगामी काळामध्ये.
हं. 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 हं, हं. यासाठी प्रयत्न.
आपण मदनलाल धिंगरा म्हणून आहे प्राधिकरणामध्ये, त्या मदनलाल धिंगराचं सुद्धा आपण एक बिल्डिंग आहे, त्याचं नूतनीकरण म्हणजे तिथे स्विमिंग टँक, आणि तो बंद swimming tank, parking, badminton halls आणि मुलांनी मातीतच खेळलं पाहिजे म्हणून मदनलाल धिंगराच्या बाजूचं जे ग्राउंड आहे त्याचं नूतनीकरण करायचं, परंतु माती तशीच ठेवायची आणि कुठेही त्याला पैसे न घेता तिथे मुलं खेळली पाहिजेत मातीमध्ये.
हं, हं. हां, हां. बरं. हं. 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 वाह! हं. बरं.
हा प्रोजेक्ट आता हाती घेतलेला आहे.
हं.
काही दिवसातच तिथे आपण भूमिपूजन करू आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथे क्रिकेट खेळतात, क्रिकेटची प्रॅक्टिस चालते, छोटी छोटी मुलं खेळायला येतात, ज्ञानप्रबोधिनीची असतील, इतर शाळांची असतील आणि महिला क्रिकेट खेळतात तिथे, त्यांच्यासाठी चांगलं पीच, त्याच्यानंतर नाईट हे करण्यासाठी लाईट सिस्टम्स, हा सगळा प्रोजेक्ट आपण त्या मदनलाल धिंगरामध्ये करतो आहोत.
वाह! हं. हं, हं. हं. हं, हं. हं. वाह! क्या बात है! हं. हं. किती छान.
तर तसंच अजून 2-3 ठिकाणचे प्रोजेक्ट माझ्या डोक्यात आहेत की स्पोर्ट्सच्या माध्यमातनं मुलांसाठी म्हणून झालं पाहिजे, कारण ग्राउंड कमी येत आता सध्या.
बरं. बरोबर. हां, हां. अंगण हरवलंय मुलांचं.
हां हां, त्यामुळे आणि मातीत खेळली गेली पाहिजे ह्या माध्यमातनं काम चालू आहे माझं आणि त्या माध्यमातनं पुढच्या काळामध्ये आपल्याला ते चित्र नक्कीच दिसेल की शहरामध्ये स्पोर्ट्सच्या माध्यमातनं मुलं पुढे येतील.
<chuckles> खरंय, खरंय. हं. वाह! हं, हं.
मागे कॉम्पिटिशन्स घेतले, जवळजवळ 5000 स्पोर्ट्सचे मधली मुलं उतरली होती.
अरे वाह! हां, हां.
त्यामुळे त्या पद्धतीने शहरामध्ये ते व्हावं.
हं, हं.
जसं पूर्वी आम्ही जेव्हा मी निवडून आले होते त्यावेळेला असं व्हायचं की कल्चरल प्रोग्राम्स असले तर पुण्याला जास्त महत्त्व असं नसायचं, pimpri चिंचवडला पुण्याला महत्त्व असायचं, pimpri चिंचवडला नसायचं.
हं. हां. हां, हां.
तर आमचा प्रयत्न असायचा की pimpri चिंचवड ह्या बाबतीत पुढे आलं पाहिजे आणि नक्कीच महाराष्ट्राच्या ज्या याच्यावरती नकाशावरती pimpri चिंचवड शहर आहे त्याला महत्त्व प्राप्त व्हावं असं आहे महत्त्व.
नक्कीच, नक्कीच. हं. हां. वाह! हो.
आशियाई खंडातली मोठी महानगरपालिका मानली जायची, पण तरीही ह्या कल्चरल असेल, शैक्षणिक असेल, स्पोर्ट्स असेल, ह्याच्यातनं आपलं शहर पुढे यावं ही नक्कीच इच्छा आहे माझी.
हो. हं, हं. हो. नक्कीच. खूपच छान. ताई, हे राजकारण, प्रवास, सभा, भाषणं हे सगळं खूप कृत्रिम काही वेळेला असतं. म्हणजे सगळ्याच वेळेला आपण खूप नैसर्गिकपणे वागतोच असं नाही. अर्थात ते कुठल्याही क्षेत्रात असतं. पण तरी या सगळ्या जंजाळामध्ये स्वतःला मेंटेन करण्यासाठी, स्वतःला शांत वाटण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता? काय छंद आहेत तुमचे?
ज्या वेळेला मला या सगळ्याचा कंटाळा येतो ना त्यावेळेला माझ्या काही मैत्रिणी आहेत, माझा काही ग्रुप आहे जो नॉन पॉलिटिकल्स आहेत, मग त्यांच्यात जाणं आणि गप्पा मारणं, राजकारणाशी गप्पा न करता त्यांच्यात जाणं, त्यांच्यात वेळ घालवणं.
हां. हं. हं. वाह! हां. हं. हो. हं.
आणि मुळातच मी फॅमिलीमध्ये जास्त रमते. माझी नात आहे दुर्वा, तिच्याबरोबर जास्त रमते.
हं, हं, हं. हां, हां. हं.
ज्या दिवशी मला कंटाळा येईल त्या दिवशी मी तिच्याबरोबर दिवसभर थांबते.
वाह!
आम्ही खेळतो, सापशिडी खेळतो, गाणी खेळतो आणि तिच्याबरोबर खेळते आणि स्वतःला रिलॅक्स करते.
हां, हां. हं. वाह!
आणि तो रिलॅक्सेशन फार गरजेचं असतं.
हो, नक्कीच.
आणि फॅमिलीमध्ये राहणं हे फार महत्त्वाचं असतं.
हो हो.
राजकारण एका ठिकाणी आहे आणि फॅमिली एका ठिकाणी आहे.
नक्कीच.
पण आपल्याला रिलॅक्सेशन हे आपल्या फॅमिलीत असतं.
100%. <chuckles>
आणि ते फॅमिलीचं रिलॅक्सेशन माझ्याकडे आहे.
वा.
माझा मुलगा, सून, मिस्टर, नात, मुलगी या माध्यमातून आम्ही सगळे एकत्र असतो आणि नॉन पॉलिटिकल मैत्रिणी, त्यामुळे त्याच्यातनं सगळं बाजूला जायचं असेल.
वा. हं, हं.
आणि माझ्या बरोबर असणाऱ्या कार्यकर्त्या त्यांनाही रिलॅक्सेशन करायचा प्रयत्न करते.
हं. हो, हो.
म्हणजे खूप प्रवासात निघालो आणि कार्यक्रम संपला, गाडीत बसलो की गाडीत बसल्यानंतर राजकारणाच्या गप्पा नाही करायच्या.
हां. <chuckles> हां.
अंताक्षरी खेळा, गाणी म्हणा आणि रिलॅक्स व्हा आणि शांत राहा.
हं. वाह, वाह!
<laughs>
खरंय, खरंय. कारण सतत तेच विचार करून माणूस नाहीच म्हणजे राहू शकत.
नाही, नाही राहू शकत.
वेगळेपणा हवाच आहे आयुष्यात.
बरोबर.
तुम्ही मगाशी महिलांनी राजकारणात येण्याबद्दल थोडंसं भाष्य केलंत. पण मला अजून तुमच्याकडनं असं हवंय की खूप गैरसमज आहेत महिलांच्या मनामध्ये राजकारणाविषयी. तर त्याबद्दल सांगा आणि महिलांनी यावं, तरुण मुलींनी यावं, यासाठी तुम्ही काय संदेश द्याल प्रेक्षकांना?
मी प्रेक्षकांना संदेश देईन की राजकारणामध्ये मी जसं म्हटलं तसं की येणं गरजेचं महिलांनी सुद्धा आहे, कारण महिलांचे प्रश्न महिला सोडवू शकतात.
हं. हो.
बेसिकली माझ्याकडे येणारा जो वर्ग आहे तो महिला माझ्याशी डायरेक्टली बोलू शकते, निसंकोचपणे बोलू शकते की बाबा ताई हे प्रश्न आहेत ते सोडवायचेत म्हणून.
हं. निसंकोचपणे बोलते. हो. अगदी, अगदी.
त्यामुळे ते गरजेचं असतं.
हं.
त्याचबरोबर ती महिला इतकी सक्षम असते.
हं.
आपण आता नवरात्र करतोय, दुर्गादेवीचे 9 रूपं आहेत, ती 9 रूपं कुठे आहेत तर त्या महिलेमध्ये आहेत.
हो. अगदी खरं आहे.
त्या दुर्गादेवीची 9 रूपं त्या महिलेत आहे, ती कोणत्याही रूपात जाऊ शकते.
हं. हो.
त्यामुळे ती काम करत असताना जर ती कुठलाही असा प्रश्न आला तर ती सोडवू शकते आणि तिच्यात जास्त धमक आहे.
हं. हो.
जसं आपण म्हणतो की नोकरी करणारी महिला असली तर ती नोकरी करते, मुलं सांभाळते, नवरा सांभाळते, सासू सासरे सांभाळते, येताना भाजी घेऊन येते.
घरही सांभाळ. हो. खरंय.
हा सगळं खटाटोप ती करते आणि त्या ऑफिसमध्ये जाऊन त्या ऑफिसची कामं करून ती सुद्धा तिथे राजकारणात असतं, तिथे तोंड देते.
हो, खूप.
मग ही सक्षमता जी आहे ती सक्षमता जर राजकारणात आली तर राजकारणात आल्यानंतर ती तिच्यामध्ये आलेली ताकद ती वापरून समाजाला सुधरवू शकते.
हं. वाह!
त्यामुळे त्या समाजामधले महिलांनी यावं, युवांनी यावं, युवा महिलांनी यावं, मुलींनी यावं.
हं. हं.
कारण युवा आले ना तर त्यांचं विजन वेगळं आहे.
नक्कीच.
आणि सध्या आपण बघतो देवेंद्रजी जे मुख्यमंत्री आहेत, आमचे देवाभाऊ आहेत, देवाभाऊंचं विजन वेगळंच आहे.
हं.
ते विजन का आहे? कारण ते युवा आहेत.
हो.
तर अशा युवांनी पुढे यायला पाहिजे. त्यांच्या विजनच्या माध्यमातून आपला समाज असेल, आपला pimpri चिंचवड असेल, महाराष्ट्र असेल, देश असेल, त्याला पुढे नेण्यासाठी त्यांनी यावं असं मी आव्हान करीन की आपण यावं, राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा आणि राजकारणामध्ये येताना आपण विचार करावा की मी समाजासाठी काहीतरी करू इच्छिते, मी आपल्या देशासाठी काहीतरी करू इच्छिते आणि म्हणून मला यायचं आहे. हे जेव्हा ते विचार करेल तेव्हा निश्चितच राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो सध्या बदलत आहे तो पुढेही बदलेल आणि निश्चित महिलांनी राजकारणात यावं असं मी आव्हान महिलांना करेन.
खूप छान संदेश दिलात ताई तुम्ही. राजकारणाबद्दलचे गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलात. तुम्ही वेळात वेळ काढून PCMCच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्यात, त्याबद्दल मनापासून आभार मानते आणि तुमच्या सगळ्या आगामी उपक्रमांना आमच्याकडून शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मंडळी, कसा वाटला हा भाग ते नक्की कळवा कमेंट करून आणि हा भाग शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.